संपल्यानंतर त्याच्यासाठी निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करावा. आपल्या एका सहकार्याला त्याच्या जीवनाबद्दल शुभेच्छा द्याव्यात अशी मानसिकता सहकाऱ्यांची असावी याचं एक उत्तम उदाहरण या केंद्राच्या प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी आणि शिक्षक वृंदांना आणि त्यांच्या संघटनेला वाटलं. खरं म्हणजे ही कौतुकाची गोष्ट आहे. अलीकडच्या काळामध्ये कोणी कुणाचा सत्कार करावा, कोणी कोणत्या वाटेनं जावं आणि आपण ज्याचा सत्कार करतो तो माणूस सत्कारास पात्र होता की नाही याचा काही दिवसांनी उलगडा व्हावा. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक जातीतल्या समाजातल्या गुणवंत पोरांची वेगवेगळ्या पदावर निवड झाली की त्यांचे सत्कार समारंभ होण्याची एक नवी पद्धत अस्तित्वात आली आहे आणि समाजाला भूषण वाटायला लागलं की आपल्या जातीतली, आपल्या समाजातली ही मुलं I S झालीत, I P S झालीत आणि मग त्यांच्या सत्काराचे कार्यक्रम होत असताना असं मनात वाटतं की अरे सेवा संपलेल्या माणसांचा सत्कार व्हावा, सेवा सुरुवात झालेल्या माणसाचा सत्कार का करावा? कारण सेवा संपलेल्या माणसाबद्दल तरी किमान असा विचार केला जाऊ शकतो की यांनी नक्की काय केलंय, याचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे समाजासाठी, याचा किमान हिशोब तरी मांडला जाऊ शकतो. आणि म्हणून अनिल जाधवर यांच्या सगळ्या सेवाचा, त्यांनी केलेल्या कामाचा हिशोब आहे खरं म्हणजे हा. माणसं कुणासाठी जमत नाही, गर्दी कुणासाठी जमत नाही, स्वतःचं काम सोडून कुणासाठी तरी जावं असं वाटणंच मुळात हे आपलेपणाची जाणीव करून देणार आहे. मी अनिल जाधवरांना फार वर्षापासून फार जवळून ओळखतो, पाहतो. शिक्षकांच्या प्रश्नाबद्दल त्यांची असलेली तळमळ, त्यांनी केलेला संघर्ष, मंत्रालयात मारलेल्या चक्रा आम्ही अनुभवलेल्या आहेत. अधिकाऱ्यांना मीटिंगसाठी मागितलेली वेळ, त्यांनी नाकारलेला टाईम, नंतर ती जी घुसमट आहे मधली तीही आम्ही त्यांची अनुभवलेली आहे. पण समाजामध्ये काम करताना आपण काहीतरी उत्तरदायित्वाच्या भावनेनं केलं पाहिजे याच्यासाठी त्यांचं खरं म्हणजे योगदान आहे आणि त्यामुळेच आज हा कार्यक्रम होतोय. त्यांच्या निरोप समारंभासाठी आज या ठिकाणी व्यासपीठावर सगळी माणसं उपस्थित आहेत. पत्रिकेमध्ये जी आहे त्या सगळ्यांचं नामोल्लेख मला खरं म्हणजे मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, परंतु त्यामध्ये मी वेळ घालवणार नाही. माझ्या मित्राची कविता फार सुंदर झाली.
खरं म्हणजे अनिल होळकर माझा हा फार जुना कॉलेजच्या जीवनातला मित्र आहे. त्यांनी फार कविता लिहिल्या, त्यांनी फार पुस्तकं काढली, पण त्याच्या कवितेतल्या दोन ओळी मात्र मला कायम आठवतात की त्यांनी असं म्हटलं होतं कॉलेजमध्ये असताना, पुढे ते पूर्ण झालंय की नाही मला माहिती नाही, पण त्याच्या कवितेतली एक ओळ अशी होती की सखे तुझ्यासाठीच घर बांधलंय मी हृदयात, तू राहायला येत जा, राहायला नाही आलीस तरी चालेल, पण त्याची पडझड तर झाली नाही ना, पाहून जात जा. म्हणजे आता तरी किमान त्यांच्या सगळ्या जीवनामध्ये मीनाक्षी ताईमुळे ही पडझड
तुझ्यासाठी हृदयात घर बांधलंय, तुझ्यासाठी हृदयात घर बांधलंय, कधी कधी राहायला येत जा आणि कधी कधी राहायला येत जा आणि पडझड तर झाली नाही ना, इतकं तरी पाहून जात जा.
म्हणजे मलाही म्हणजे पंचवीस वर्षानंतर ही वय आठवते साहेब. म्हणजे आम्ही पंच्याण्णव शहाण्णवचे विद्यार्थी मित्र आहोत, एक्क्याण्णव पासून. म्हणजे ह्या वय मला आठवतं, म्हणजे तुमच्या कवितेत तुमच्या शब्दात ताकद आहे. आणि म्हणून खरं म्हणजे अशी शिक्षक मंडळी, म्हणजे अनिल जरी नसले तरी ते शिक्षकाचे म्हणजे शिक्षिकेचे पती आहेत, म्हणजे त्या बाबतीत आम्ही दोघं साडू आहेत. म्हणजे आम्हाला जरी शिक्षक होता आला नाही तरी बायका शिक्षका केल्यात आम्ही असं, म्हणजे त्याच्यामुळे शिक्षकांचे काय हाल आहेत तेही पाहतोय आम्ही अलीकडे हल्ली. म्हणजे घरी किलोचा हिशोब न करणाऱ्या बायका शाळेतल्या ग्राम ग्राम तांदळाचा हिशोब करतात की किती ग्रॅम काल संपलं, त्याच्या पुढे किती राहिलं, म्हणजे ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना हे माहीत असेल. आणि अशा या संघर्षामध्ये शिक्षणाचं काम सोडून हे सगळं तुम्ही करताय, खरं म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा शिक्षकांचं कौतुक केलं पाहिजे. कारण आता आम्ही वर्षानुवर्ष मागणी करतोय. खरं म्हणजे सुभाषराव जगताप इथे आहेत जे सरकार चालवतात, आणि सध्या हल्ली तर जिल्ह्यात तेच सगळं चालवतात जगताप, बरोबर आहे. म्हणजे ते सुरेश अण्णा धसांचं काम पाहतात. त्याच्यामुळे खरं म्हणजे बघा थोडं शिक्षकाकडे देता लक्ष. राजेंद्र लाड आहेत माझे वर्गमित्र इथे, तुम्ही जरा सगळे शिक्षक नेते आहात, शिक्षकांच्या समस्यावर किमान अनिल जाधवरांच्या सेवानिवृत्ती दिवशी बोला, त्यांची काय कळ आहे नेमकी, कारण त्यांचं आता सुटले ते, म्हणजे सुरक्षित रिटायर होणं हा सुद्धा फार मोठा विषय झालेला आहे. म्हणजे शिक्षकासाठी अजून काही एवढं अवघड नाही ते, कारण तिकडे देण्या घेण्याचे व्यवहार फार कमी असतात, त्याच्यामुळे अवघड नाही. पण जिथे देण्या घेण्याचा व्यवहार असतो ज्या नोकरीमध्ये, तिथे सेवानिवृत्ती चांगली होईल की नाही, शेवटचा दिवस चांगला येईल का नाही, अशी शंका आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये आपण सगळे जागरूक लोक आहात. तुमच्यासारख्या बुद्धिवादी लोकांसमोर बोलणं खरं म्हणजे आम्ही राजकारणाशी संबंधित असलेली माणसं आहोत. व्यासपीठावर उभा राहिलं की आम्ही बोलू शकतो, पण तुम्ही इतके बुद्धिवादी लोक आहेत, तर्कवाले लोक आहात, किंतु परंतु मधली लोक आहात, आणि मग हे असंच का, ते तसंच का, तर हे सगळं तुम्ही समाजाचे देणं लागतात. आणि आमचा सगळ्यात जास्त विश्वास शिक्षकावर आहे, कारण शेवटी एखादा इंजिनियर चुकला तर एखादा पूल पडेल, एखादा डॉक्टर चुकला तर एखादा पेशंट मरेल, पण एखादा शिक्षक चुकला तर संबंध पिढी त्याच्यामुळे डिस्टर्ब होऊ शकते. आणि म्हणून हे मोठं योगदान तुम्ही देणारे लोक आहात. आज या निमित्तानं मी अनिल जाधव सरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो की तुमचं येणारं आयुष्य भविष्य हे चांगलं जावं, तुम्हाला अजून नवीन काही करता यावं. तुम्ही आता मागच्या काळामध्ये कधी कुटुंबियाला कुठे फिरायला घेऊन गेलात की नाही माहीत नाही, पण वहिनी सुद्धा पुढचे वर्ष दीड वर्षात रिटायर होणार.